दोन दिवस झाले राज्यामध्ये खूप पाऊस पडतोय. कोकणामध्ये जाण्याचे नेहमी महत्वाचे असतात. गणपती उत्सव होईल आता, अनेक उत्सवासाठी लोक कोकणात जातील. काय आदेश आणि सध्या काय अवस्था आहे कोकणातल्या रस्त्यांची?
आणि मला वाटतं मुंबई गोवा हायवे प्रामुख्याने गेली अलग अनेक वर्ष जो रखडलेला रस्ता आहे त्या संदर्भात नक्कीच ह्या अगोदर उदासीनता पाहायला मिळायची, परंतु मागील एक ते दीड वर्षामध्ये चांगली प्रगती त्या रस्त्याच्या कामाच्या बाबतीमध्ये पाहायला मिळते. दोनच ठिकाणी आता बॉटलनेक होते, एक इंदापूरला आणि एक माणगावला. तिथे बायपासचं काम सध्या चालू आहे. मला वाटतं अजून त्याला आठ ते नऊ महिने अजून लागणार आहेत काम पूर्ण होण्याकरता. परंतु उर्वरित जो हायवे आहे त्या त्याचं काम हे जलद गतीने चालू आहे. आणि मला वाटतं ह्या गणेशोत्सवामध्ये ना नागरिकांना, भाविकांना त्रास होणार नाही प्रवास करत असताना, ह्याची खात्री आता आमचे रत्न रायगड जिल्ह्याचे आमचे बरेचसे गोगावले देखील स्वतः त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत, कारण रायगड जिल्ह्यामधलाच जो काही रस्ता आहे तो फक्त अपुरा राहिला आहे आणि रत्नागिरीच्या अलीकडचा उर्वरित हा मुंबई गोवा हायवे जवळपास आता पूर्ण होत आलेला आहे आणि चौपदरीकरण पूर्ण झालेलं आहे. म्हणून मला वाटतं ह्या वर्षीच्या गणपतीच्या अगोदर जे काही डागडुजी आहे किंवा जे काही मेंटेनन्सचं काम आहे ते पूर्ण केले जाईल.
वैष्णवी हगवणे प्रकरणात मोठी कारवाई कराय करताना पाहायला मिळत आहे पोलीस खातं. नेमकी काय कारवाई आहे आणि सध्या स्थिती काय?
नाही, मला वाटतं हा विषय गृहग्रामीणचा आहे, परंतु ह्या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारने कडक भूमिका पहिल्याच दिवसापासून घेतली होती. ह्याच्यामध्ये पहिल्याच दिवशी मी देखील सांगितलं होतं की आरोपी ही कुठल्याही पक्षाशी संबंधित असू द्यात, राजकारण विरहित त्यांच्यावरती कारवाई होईल आणि तशी कारवाई होताना आपल्याला पाहायला देखील मिळते आणि म्हणून जे कोण दोषी असेल त्यांच्यावरती कायदेशीररित्या योग्य ती कारवाई केली जाईल.
माजी मंत्र्यांच्या मुलासंदर्भात कारवाई झालेली पाहायला मिळाली. नेमकं थोडं प्रकरण थोडं थोडक्यात.
मला वाटतं जे कोण आरोपी होते त्यांना लपवण्याची मदत करण्यामध्ये किंवा त्यांना लपवून ठेवण्यामध्ये त्यांच्या घराचा वापर किंवा विविध ठिकाणी त्यांना जी मदत त्यांनी केलेली आहे त्या संदर्भात ती कारवाई आहे. एकंदरीत ह्याच्याने एवढंच लक्षात येतं की पोलीस विभाग हे योग्यरित्या कारवाई करते, पोलीस विभाग हे कुठलंही राजकारण न करता कारवाई करते.
वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये एक गाडी वापरण्यात आली.
होती, थार महिंद्रा गाडी होती, M S twelve W H zero four zero four. Sanket Naresh Chonde यांच्यावरती खडक पोलीस स्टेशनमध्ये पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल आहे. अजूनही कारवाई झाली नाही.
नाही, मला वाटतं आपण पोलिसांवरती आता संशय घेणं चुकीचं राहील, कारण ज्या पद्धतीने पोलीस विभागाने कारवाई केलेली आहे, ज्या गतीने आपण अटक केलेली आहेत, तिथे कुठेही शंकेला कुठे जागा नाही. परंतु नक्कीच कुठली वाढीव माहिती मिळत असेल त्या आधारे तपासाला मदत मिळणार असेल, नक्कीच त्या माहितीच्या आधारावर देखील कारवाई केली जाईल.
माझ्या माजी मंत्र्याच्या मुलाला अटक झाली ते पण सांगितलं तुम्ही.
मग जी माहिती मला सकाळी मी घेतली ते कर्नाटकचे माजी मंत्री आहेत, त्यांच्या चिरंजीवांना ह्या बाबतीमध्ये काहीतरी अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जे दोषी होते त्यांना लपवण्यामध्ये काहीतरी मदत केली होती आणि ते त्यांच्या संपर्कामध्ये होता असा त्यांच्यावरती आरोप आहे आणि पुढील तपास करण्याकरता त्यांना अटक केलेली आहे.
प्राथमिक तपासात त्यांचा हात आहे या प्रकरणामध्ये.
नाही, त्याबद्दल डिटेल मला माहिती नाही, परंतु प्राथमिक माहितीनुसार जी काही कारवाई आहे ती कायदेशीररित्याच आपण केलेली आहे.
नव्याने सुरू झालेलं वरळी मेट्रो स्टेशनमध्ये काल पाणी शिरलं, त्यावर सरकारच्या कामावरती अनेकांनी म्हणजे विरोधकांनी सगळी टीका केलेली आहे.
इथं आदित्य ठाकरेंनी म्हटलं की हे पाप सरकारचं आहे, आमच्या काळात काही झालं नाही, यांनी हे सगळं केलं आणि अडचणीत आलं.
पण एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या वेळेला ते मेट्रोचं कंत्राट दिलं होतं त्यावेळेला हे आमच्यासोबत सत्तेमध्येच होते ना, हे कुठे वेगळे होते. आणि म्हणून मला वाटतं पाऊस पडतो ठीक आहे, एका ठिकाणी ती अडचण नक्कीच तिथे अडचण झाली, पण ह्याचा अर्थ असं होत नाही की संपूर्ण मेट्रो प्रकल्प हा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला वगैरे असे हे कुठल्याही बिनबुडाचे आरोप करणं अशा वेळेला ज्या वेळेला मुंबईकरांना आपल्या मदतीची गरज आहे, रस्त्यावरती उतरून आपण मदत केली पाहिजे, ना की आपण रस्त्यावर उतरून राजकारण केलं पाहिजे. म्हणून मला वाटतं त्यांच्या आरोपाकडे आम्ही काही जास्त लक्ष देत नाही. मी स्वतः काही दिवसापूर्वी मेट्रोने प्रवास केला होता. मी तिथल्या ज्यावेळेला प्रवाशांशी मी संवाद साधला त्यावेळेला मुंबईकर अत्यंत खुश आहेत, मुंबईकर अत्यंत समाधानी आहेत, वेळ वाचतोय आणि अतिशय चांगली सुविधा मुंबईकरांसाठी आमच्या सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे.
पण या मेट्रो स्टेशनचं जे काम केलं ते टर्किश कंपनी होते, म्हणजे त्यांना सिस्टर कंपनी आहे. आपल्याला माहिती आहे की आता ज्यावेळेस पाकिस्तानबरोबर आपले संबंध बिघडले त्यावेळेस टर्की हा देश जो आहे तो पाकिस्तानसोबत उभा राहिला, त्यामुळे अशा कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देणं ते पण.
नाही, कॉन्ट्रॅक्ट अगोदर दिलं गेलं होतं. टर्कीचा जो विषय झाला, पाकिस्तानला त्यांनी जी मदत केली ती आत्ता ही पंधरा वीस दिवसापूर्वीची घटना आहे, त्यामुळे कंत्राट हे अगोदर दिलं गेलं होतं. परंतु मला वाटतं ह्यापुढे आता टर्कीशी कुठल्याही पद्धतीचा करार किंवा त्या टर्की देशाशी संबंधित असलेले कुठलेही व्यवहार होणार नाहीत असा आमचा तरी विश्वास आहे. ओके,
दुसरीकडे सर, मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलावरती देखील गंभीर आरोप एका विवाहितेने केलेले आहेत. त्याकडे आपण कसं पाहता? कारण फारच गंभीर आरोप आहेत की शारीरिक छळापासून हुंडा या सगळ्या कौटुंबिक हिंसाचाराच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्या संदर्भात काय सूचना करण्यात?
बघा, या या बाबतीमधली मला तरी अजूनपर्यंत कुठलीही माहिती नाही. सिद्धांत शिरसाट यांना मी ओळखत देखील नाही, त्यांची माझी कधी भेट नाही. परंतु जे काही आरोप केले गेलेले आहेत मला वाटतं त्या बाबतीमध्ये ते स्वतः खुलासा देतील. माननीय मंत्री महोदय देखील त्या बाबतीमध्ये मला वाटतं योग्य तो खुलासा देतील. आणि बघा, शेवटी कायदा हा सगळ्यांसाठी सारखा आहे, त्याच्यामध्ये कुठेही फरक केला जाणार नाही. आज गृह विभाग अतिशय तत्परतेने काम करत असताना अशा घटना ज्यावेळेला समोर येतात त्यावेळेला नक्कीच या बाबतीमध्ये पुढची माहिती घेऊन आम्ही त्याच्यावरती बोलू, परंतु योग्य तो खुलासा माननीय मंत्री महोदय या बाबतीमध्ये करतील.
कालच्या भर पावसात मुंबई जेव्हा बुडाली त्यावरनं संजय राऊतांनी देखील टीका केलेली आहे. ठाणे बुडत होतं, मुंबई बुडत होतं, मग एकनाथ शिंदे कुठे होते? अप्रत्यक्षरित्या
इंफ्रा एकनाथ शिंदे कुठं होते असा आरोप केला याचिकेत आहे.
असा आरोप केला जात आहे.
मला वाटतं आता जे व्यक्ती लोक स्वतः झोपून राहतात त्यांना दुसऱ्याला हा प्रश्न विचारायचा अधिकार नाही. एकनाथ शिंदे साहेब स्वतः फील्डवरती होते, ते स्वतः पूर्ण वेळ कंट्रोल रूममध्ये बसून होते. माननीय एकनाथ शिंदे साहेब समजा हिंद माताला गेले असते फक्त हिंद माताचे पाणी करू शक शकले असते. कंट्रोल रूममध्ये राहून संपूर्ण मुंबईवरती त्यांनी लक्ष ठेवलं होतं. संपूर्ण मुंबईच्या वर जे काही जिथे जिथे वॉटर लॉगिंग होत होतं त्याकडे त्यांचं बारीक लक्ष होतं. आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब काल पूर्ण दिवस कंट्रोल रूममध्ये आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये होते.
तर दुसरा एक प्रश्न आहे, मीरा भाईंदरमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये लेटर युद्ध आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच अनेक ठिकाणी असा कोल्ड वॉर पाहायला मिळतोय. थेट भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री किंवा परिवहन मंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे आणि ज्या तक्रारीच्या ह्याच्यात त्यांनी म्हटलंय की बहात्तर तासात माफी मागा, अन्यथा तुमच्यावरती दहा कोटीचा मानहानीचा दावा देखील ठोकू. कसं पाहता याकडे?
बघा, जिथे कुटुंब असतं तिथे भांड्याला भांडं लागतं, परंतु ह्याचा अर्थ असा होत नाही की आम्ही कुटुंबच तिथे तोडणार, ह्याचा अर्थ तसा काढणं चुकीचं राहील. आज शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आणि आर पी I आम्ही सगळे पक्ष एकत्र मिळून अतिशय उत्तमरित्या आम्ही युती सरकार हे पुढे जात आहे. जे काही स्थानिक वाद असतील नक्कीच त्याच्यावरती तोडगा, योग्य तो तोडगा काढून आमची नेते मंडळी त्याच्यावरती बसून चर्चा करून विषय हे योग्य वेळी मिटवतील.
सर, काल मेट्रोमध्ये पाणी शिरल्यामुळे सुरक्षेचा प्रश्न समोर आला. खरं तर एम एम आर डी एने दोन हजार सतरामध्ये एक अहवाल दिला होता, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये अंडरग्राऊंड मेट्रो जी आहे ती योग्य नाहीये, कितीही काळजी घेतली तरी धोका होतो. असं असताना मेट्रो तीन का सुरू करण्यात आली?
नाही, दोन हजार सतराच्या अहवालाची मला कल्पना नाही, माझ्या विभागाच्या संबंधित तो विषय नाही, परंतु मला वाटतं जगभरामध्ये आज यू ए ई सारखा देश असेल, लंडन असेल, अनेक ठिकाणी मेट्रो ह्या अंडरग्राऊंडच चालतात. तर मला वाटत नाही अंडरग्राऊंड केल्याने त्याला कुठली तांत्रिक अडचण असावी. आता मला त्याची कुठली माहिती नाही, परंतु जी काही सुविधा काही दिवसांपूर्वी मी देखील स्वतः मेट्रोने प्रवास करत असताना अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये मी देखील त्याविषयी प्रवास केला, ज्या काही सुविधा आपण तिथे उभ्या केलेल्या आहेत त्या टॉप क्लास आहेत, त्या अतिशय चांगल्या आहेत, तिथे कुठेही तक्रारीचं कारण नाही. जे काही वरळी स्टेशनवरती जे काही घटना घडलेली आहे नक्कीच त्या पर्टिक्युलर त्या बाबतीमध्ये काही विषय राहिले असतील, परंतु मला वाटतं मेट्रोची सुविधा ही मुंबईमध्ये जी उपलब्ध करून दिलेली आहे ती अतिशय टॉप क्लास आहे.
उद्घाटन करण्याची घाई झाली का?
काम अपूर्ण असताना उद्घाटन
नाही, मला असं वाटत नाही. बघा, आता कुठल्याही तशाही निवडणुका नव्हत्या, कुठलंही कारण नव्हतं हे सांगण्याचं की आम्ही घाई केली म्हणून. सुविधा जनतेपर्यंत लवकर उपलब्ध व्हावी, जनतेला त्याचा उपयोग लवकर करता यावा, ह्याकरता ते आम्ही उपलब्ध करून दिली होती. तिथे घाई घाईचा कुठे प्रश्न येत नाही. धन्यवाद, thank you.
Hindi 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 Hindi.
दोन.
दो सवाल.